तुम्ही जे बघताय ती आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी म्हणजेच भारतातली दुसऱ्या क्रमांकावर असलेली सर्वात मोठी नदी. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या M H twenty six सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण करणार आहोत काळेश्वर मंदिराचे दर्शन. काळेश्वर मंदिर हे फार पुरातन मंदिर, इतकं पुरातन की याचं भगवद्गीतेत सुद्धा उल्लेख केलेला आहे. ह्या मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. हजारो वर्ष पूर्वी या मंदिराची स्थापना झाली होती. बाकी मंदिराबद्दलची माहिती आपण इथे असलेल्या महाराजांकडून घेऊया, पुजारीकडनं घेऊया. त्यांनी गेले सात पिढी या मंदिराची जोपासना करतायत, इथे इथल्या महादेवाची पूजा करतायत. तर त्यांच्याकडनं आपण बाकीचा इतिहास जाणून घेऊया.
या मंदिराची स्थापना वगैरे हे हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि हा मंदिर पूर्ण स्वयंभू आहे. आणि मंदिराची स्थापना वगैरे भागवद्गीतेच्या अठराव्या अध्यायामध्ये उल्लेख आहे. इथले ऋषीमुनी होते, त्यांनी इथं तप केलेलं आहे. आणि जेव्हा इथे इंद्राचं स्थान हरण झालं होतं, तेव्हा राक्षसांनी हरण केलं होतं, तेव्हा इथे ऋषीमुनींनी तपस्या करून काळेश्वर मंदिरानं पूर्ण स्वयंभू देवाला अर्पित केलेलं आहे. आणि नंतर काही दिवसांनी इथं कन्यादास बाबांनी इथं यांची समाधी आहे आणि त्यांनी इथं पहिल्यापासून संत राहिलेले आहेत. कन्यादास बाबा, पुंडलिक बाबा आणि नारायणदास बाबा आणि हनुमानदास बाबा. हे सध्याचे हनुमानदास बाबा इथले सेव सेवक आहेत बाबाजी म्हणून, दुनियेची सेवा करतात. आणि प्राचीन दुनिया आहे आपल्याकडे. ते मंदिराची स्थापना होते तेव्हा ते कालीदेवीची पूजा करता वेळेस त्यावेळेस प्राचीन दुनियेची स्थापना झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात की आतापर्यंत हजारो वर्षापासून चालत आलेले अग्नी त्याच्यामध्ये ज्वलन होते. मॅक्झिमम पाच ते सात फूट खाली आहे. आणि काळेश्वर मंदिर असं आहे की येथे स्वयंभू दोन पिंड आहेत, एकाखाली एक, एकाखाली एक असल्यामुळे तुम्हाला एक पाहता पण येते. थोडं बाजूला सेम पिंड आहे खाली, जेवढी वरती पिंड आहे तेवढी खाली आहे. जेव्हा रजाकाच्या काळामध्ये तोडफोड होत होती तेव्हा ही वरची पिंड बनवलेली आहे. खालची जी पिंड आहे ती स्वयंभू पिंड आहे, ती फक्त पुजारी तेवढं पूजा करू शकतो. आणि जे वरची पण पिंड आहे ती फक्त सर्वांसाठी अभिषेक वगैरे करण्यासाठी आहे. आणि सकाळी चार वाजता पूजा होते आणि संध्याकाळी सहा वाजता पूजा होते. गंगेची आरती होते नित्य नियमानुसार.
गंगा मैया राजमा, गंगा मैया गंगा मैया गंगा मैया बाय मा, गंगा मैया गंगा मैया गंगा मैया राजमा.
गंगा गोदावरी माता की जय.